नमस्कार मित्रांनो, मी अजित पालव, पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पोस्ट ऑफिसच्या अशा एका योजनेबद्दल जाणून घेणार आहोत जी सामान्य जनतेसाठी अतिशय उपयुक्त अशी योजना आहे. दरमहा जमा करा तीनशे रुपये आणि मिळवा एकवीस हजार रुपये रिटर्न. तर काय असणार आहे ही योजना, त्याबद्दल आपण तपशीलवार जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणा सर्वांना एक रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास तर एक लाईक मात्र अवश्य करा. तर येथे आपण पाहू शकता पोस्ट ऑफिस योजना, दरमहा जमा करा तीनशे रुपये आणि मिळवा एकवीस हजार रुपये रिटर्न. पोस्ट ऑफिस योजना, जर तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये योग्य योजनेत गुंतवणूक केली तर तुम्हाला नोकरी करण्याची गरज नाही, कारण तुम्हाला इतका परतावा लाभ मिळतो की ज्यामुळे तुम्ही कमी वेळात श्रीमंत होऊ शकता. तर केवळ अशी एक योजना नाही, तर अशा अनेक योजना पोस्ट ऑफिसमध्ये चालविल्या जात आहेत, ज्यामध्ये गुंतवणूक केल्यानंतर तुम्हाला हातात मोठा पैसा मिळू शकतो. अशीच एक योजना पोस्ट ऑफिसद्वारे चालविली जात आहे, ज्यामध्ये दरमहा तीनशे रुपयाच्या नाममात्र गुंतवणुकीनंतर तुम्ही मॅच्युरिटीच्या वेळी तब्बल एकवीस हजार रुपयाचा लाभ घेऊ शकता. तर पोस्ट ऑफिसच्या या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. आता येथे पाहू शकता पोस्ट ऑफिस योजना, पोस्ट ऑफिसच्या कोणत्या योजनेत गुंतवणूक करावी असा प्रश्न तुम्हाला देखील पडल्यास इथे पाहू शकता, सध्या पोस्ट ऑफिस आपल्या आर डी स्कीममध्ये ग्राहकांना खूप चांगले व्याज देत आहे आणि या योजनेत पाच वर्षासाठी गुंतवणूक केल्यावर मॅच्युरिटीवर मिळालेल्या पैशावर व्याज खूप जास्त आहे. पोस्ट ऑफिस आर डी योजना ही एक बचत योजना आहे, ज्यामध्ये भारतातील कोणताही नागरिक आपले पैसे गुंतवू शकतो आणि उच्च व्याजदराचा लाभ घेऊ शकतो. जर तुम्हाला देखील या योजनेत गुंतवणूक करायची असेल तर तुम्हाला प्रथम पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुमचे खाते उघडावे लागेल आणि त्यानंतर तुम्ही निवडलेल्या गुंतवणूक योजनेच्या रकमेनुसार तुम्हाला दर महिन्याला प्रीमियम जमा करावा लागेल. आता आपण पाहूया या योजनेमध्ये व्याजदर काय असेल. तर येथे पाहू शकता तुम्हाला किती व्याज मिळेल या योजनेत गुंतवणूक केल्यानंतर. तर तुम्हाला पोस्ट ऑफिसकडून सहा पॉईंट सात टक्के दराने व्याजाचा लाभ दिला जात आहे. तसेच तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीवर पाच वर्षात समान व्याजदरासह पोस्ट ऑफिसने मोजलेल्या मुदतीचा लाभ दिला जातो. या योजनेत गुंतवणुकीची किमान मर्यादा शंभर रुपये प्रति महिना निश्चित करण्यात आली आहे.
आणि तुम्ही तुम्हाला हवी तेवढी जास्तीत जास्त रक्कम गुंतवू शकता. म्हणजे येथे पहा, तुम्ही कमीत कमी शंभर रुपये सुद्धा गुंतवू शकता किंवा जास्तीत जास्त तुम्हाला तीनशेपेक्षा जास्त गुंतवायचे असतील तर तुम्ही तेही गुंतवू शकता. आता हे तीनशे रुपये दरमहा मिळतील. पोस्ट ऑफिसच्या आर डी स्कीममध्ये दरमहा तीनशे रुपये गुंतवल्यानंतर पोस्ट ऑफिस तुम्हाला तीन हजार चारशे दहा रुपये व्याज देते. हा व्याजदर मोजला जातो आणि तुम्हाला सहा पॉईंट सात टक्के दराने दिला जातो. तुम्ही या योजनेत पाच वर्षात एकूण अठरा हजार रुपये गुंतवता आणि तुम्हाला त्यावर तीन हजार चारशे दहा रुपये व्याज मिळेल. आता मॅच्युरिटीवर पोस्ट ऑफिसद्वारे तुम्हाला दिलेली रक्कम रुपये एकवीस हजार चारशे दहा आहे. म्हणजेच दरमहा तुम्ही तीनशे रुपये गुंतवता आणि पाच वर्षानंतर तुमची अमाऊंट होते अठरा हजार आणि त्यावर तीन हजार चारशे दहा व्याज पकडून तुम्हाला एकूण रुपये मिळतात एकवीस हजार चारशे दहा. जर तुम्हाला ही योजना आवडली असेल तर तुम्ही जवळील तुमच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुमचं खातं ओपन करून घ्या आणि या योजनेचा लाभ घ्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास तर एक लाईक मात्र अवश्य करा. चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या कुटुंबाचा एक हिस्सा व्हा. तर आता इथेच थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर तुमची रजा घेतो. काळजी घ्या. जय हिंद, जय Maharashtra अँड बाय.